भारतीय जनता पक्षाने लोकसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये महाराष्ट्रातील लोकसभेच्या वीस उमेदवारांचा समावेश करण्यात आला आहे. यापूर्वी अनेक ठिकाणी उमेदवार बदलले जातील, भाजपकडून मोठा खांदेपालट केला जाईल अशा चर्चा होत्या, परंतु भाजपने काही ठराविक जागेचे अपवाद वगळले तर महाराष्ट्रामधील सर्व ठिकाणी जुन्या उमेदवारांना संधी दिली आहे. sangali loksabha मतदारसंघासाठी विद्यमान खासदार sanjaykaka patil यांना परत संधी मिळाली आहे. खरं तर sanjaykaka patil यांचं नाव देखील डेंजर झोनमध्ये होतं. संजय काका पाटलांना भाजप यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये उमेदवारी देणार नाही, संजय काका पाटलांचे तिकीट कापले जाईल अशी चर्चा होती. संजय काकांच्या ऐवजी पृथ्वीराज देशमुख किंवा गोपीचंद पडळकर यांना संधी दिली जाईल अशा बातम्या येत होत्या, परंतु आता या सर्व बातम्यांना पूर्णविराम मिळाला आहे आणि या ठिकाणी भाजपने पुन्हा एकदा sanjaykaka patil यांना उमेदवारी दिली आहे. sanjaykaka patil यांना भाजप पक्षामध्येच अंतर्गत विरोध आहे अशी बातमी अधूनमधून येत असते आणि काही प्रमाणात ही बातमी खरी देखील आहे, कारण भाजपमधील नेते पृथ्वीराज देशमुख तसेच जतचे माजी आमदार विलासराव जगताप या नेत्याशी sanjaykaka patil यांचे सूर फारसे जुळत नाहीत आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये गोपीचंद पडळकर यांनी थेट sanjaykaka patil यांच्या विरोधातच निवडणूक लढवली होती. त्यामुळे गोपीचंद पडळकर आणि sanjaykaka patil यांच्यामध्ये असणारे मतभेद तर जग जाहीरच आहेत. पक्षांतर्गत विरोध आणि sanjaykaka patil हे समीकरण तसं जुनंच. दोन हजार चौदा साली जेव्हा sanjaykaka patil राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये आले तेव्हा देखील भाजपमधील जुन्या नेत्यांनी sanjaykaka patil यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. दोन हजार एकोणीस सालीही भाजपमधील काही नेते संजय काकांच्या विरोधात होते. आता दोन हजार चोवीसमध्येही तशीच परिस्थिती आहे, परंतु या सर्वांचा विरोध मोडून काढत sanjaykaka patil यांनी उमेदवारी मिळविली आहे. प्रचंड उपद्रवमूल्य असलेला नेता अशी sanjaykaka patil यांची सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ओळख आहे. त्यांच्या उपद्रवमूल्याची प्रचिती आत्तापर्यंत स्वर्गीय आर आर पाटील आबा तसेच वसंतदादा घराणे व खानापूर आटपाडीचे आमदार स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांच्यासह जिल्ह्यातील अनेक नेत्यांना अनेकदा आली आहे. काही दिवसांपूर्वी पत्रकारांनी sanjaykaka patil यांना लोकसभेच्या तयारीबद्दल प्रश्न विचारला होता, तेव्हा sanjaykaka patil यांनी मी जत्राजवळ आल्यावरती लंगोट बांधणारा पैलवान नाही, मी नेहमीच सराव करत असतो, अशा शब्दामध्ये आपली प्रतिक्रिया व्यक्त केली होती. महाविकास आघाडीकडून अजूनही कुणाला उमेदवारी मिळेल याचे चित्र स्पष्ट झालेलं नाही, परंतु भाजपमधून राजकारणाच्या तालमीमध्ये कसलेला पैलवान निवडणुकीच्या आखाड्यामध्ये उतरला आहे. sanjaykaka patil दोन हजार चोवीसची लोकसभा निवड लोकसभेचं मैदान मारतील का हे पाहणं रंजक ठरेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.